नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यात नवीन एक एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. आपला जो कसाल मालवण मुख्य रस्ता आहे तिथून दीड किलोमीटरवर आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त साडेआठ किलोमीटरवर आपण हे एन ए प्लॉटिंग प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. आपण बघतोय इथे आपल्याकडे चार गुंठ्यांपासून एन ए प्लॉट उपलब्ध आहेत. साधारण चार सव्वा चार गुंठ्याचे एन ए प्लॉट आहेत. त्याच्यात आपल्याला पूर्ण कंपाउंड वॉल आहे, पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन, नऊ मीटरचे अंतर्गत रस्ते अशी ही आपल्या प्लॉटिंगची वैशिष्ट्ये आहेत. शिवाय आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला किरकोळ लागवड पण करून मिळते. आपल्याला दिसते प्रॉपर चौकोनी असे हे आपले प्लॉट आहेत. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर सुकळवाडची बाजारपेठ आपल्याला फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावर आहे. कट्ट्याची बाजारपेठ आपल्याला अगदी साडेसहा किलोमीटर अंतरावर आहे. Single owner, clear title, separate सातबारा, सेपरेट नकाशा अशी वैशिष्ट्ये असणारे आपले हे प्लॉट आहेत. तर हे जर प्लॉट खरेदी करायची आपल्याला इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. धन्यवाद.